राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांमध्ये कार्यरत शिक्षकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे संपूर्ण राज्यातील प्राथमिक शिक्षक अगदी शिक्षक दिनाच्या दिवशी सामूहिक किरकोळ रजेवर जाऊन निषेध व्यक्त करणार आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांमधील शिक्षकांच्या अनेक मागण्या प्रदीर्घ काळापासून दुर्लक्षित आहेत. तसेच जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सरकार गंभीर दिसत नाही. शिक्षकांना मुख्यालयी राहण्याच्या संबंधाने घरभाडे भत्ता कपात करून वेठीस धरले जात आहे. अनुदानित शाळेतील शिक्षकांना व इतर सर्व कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाच्या थकबाकीचे चारही हप्ते देण्यात आले, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थातील प्राथमिक शिक्षकांना अद्यापपर्यंत 3 हप्त्याची थकबाकी मिळालेली नाही. तसेच आश्वासित प्रगती योजना आणि विषय पदवीधर शिक्षकांना समान न्यायाने पदवीधर वेतन श्रेणी देखील लागू केलेली नाही. वस्तीशाळा शिक्षकांची मूळ सेवा पेन्शनसाठी जोडल्या गेलेली नाही. अशैक्षणिक व ऑनलाईन कार्यप्रणालीमुळे दररोजचे अध्यापन कार्य प्रभावित होत असताना याबाबत शासन कुठलीही कार्यवाही करीत नाही, अशा अनेक मागण्या शासनाकडे प्रलंबित आहेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सातत्याने मागण्यांच्या सोडवणुकीसाठी विनंती, निवेदनं दिली, आंदोलने केली, परंतु शासनाची भूमिका अत्यंत नकारात्मक असल्यामुळे चक्क शिक्षक दिनाच्या दिवशी राज्यातील प्राथमिक शिक्षक एक दिवसाची सामूहिक किरकोळ रजा घेऊन शासनाच्या उदासीनतेविषयी आपली तीव्र नाराजी व्यक्त करणार आहेत. याबाबत जिल्ह्यातील शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती च्याकडून राज्यव्यापी आंदोलन 5 सप्टेंबरला शिक्षक दिनी करण्यात येणार आहे. विद्यार्थी व शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्यांकरता हे आंदोलन पुकारलेलं आहे. त्या दिवशी राज्यातील सर्व शिक्षक एक दिवसाच्या किरकोळ रजेवर जाणार आहे. यामध्ये महत्त्वाची मागणी आहे की राज्य कर्मचारी शिक्षक यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, तसेच शिक्षकांना मुख्यालय राहण्याची अट रद्द करावी, सातव्या वेतन आयोगाची थकबाकी देण्यात यावी, मनपा महानगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना थकबाकी देण्यात यावी आणि तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा देण्यात यावी, वेतन जे विलंबाने होते ते वेतन वेळेवर होण्यात यावे आणि पदवीधर शिक्षकांना वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, बदली धोरणात सुधारणा करण्यात यावी, निवृत्ती वेतन धारकांना निवृत्ती वेतन मिळावे, अर्जित रजेचे रोखीकरण करण्यात यावे, वाहतूक भत्ता सर्वांना मिळण्यात यावा आणि शाळांना साधने मिळण्यात याव्या, असे अनेक प्रश्न प्रलंबित असल्यामुळे शासनाने ते तात्काळ सोडावे म्हणून शिक्षक दिनी एक दिवसाचे रजा आंदोलन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती करीत आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.